बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळे रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळचं श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार मी समजूत काढणार एवढा मोठा कार्यकर्ता निश्चित पण नाही आणि केसरकर साहेबांना बद्दल मी सांगाव हो। एवढा मोठा आणि एवढा अनुभवी मी निश्चितपणे पण माझी ही भावना आहे वर्षानुवर्ष या हे राजघराणं अगर आपल्याला फक्त देतच आलेलं आहे कधीच काय मागितलं नाही कधीच काय अपेक्षा ठेवली नाही कधीच काय पदक निवडणूक आली आशीर्वाद मिळतो कुठलंही काम असेल विकासाचं कुठलंही काम असो मग चला तुम्ही विकास करताय ना आम्ही अशा अशा पद्धतीने आमच्या जमिनीवर तुम्हाला संधी देतो ही भावना हे लोक ठेवणारे लोक आहेत की नाही असंख्य उदाहरण सावंतवाडीचं असं एक घर नाही तिथे तुम्हाला असं उदाहरण भेटणार नाही एक असा समाज नाही ज्यांच्याकडे तुम्हाला ही भावना भेटणार नाही मग आम्हाला समजूत काढण्याची काय गरज भासते उलट त्यांनी स्वतःहून येऊन यांना सांगितलं पाहिजे होतं की उस -उस मी माझ्या पक्षाला तरी बाकीचं महाविकास आघाडीवाल्यांना माहीत नाही पण ते मुळात ते पण सावंतवाडी करत आहेत ते काय अन्य तालुक्यातून आलेले नाही आहेत प्रत्येक जण तो या निवडणुकीमध्ये उभा आहे तो सावंतवाडी करत आहे मग प्रत्येकाने ही भावना व्यक्त करून आज एक निवडणूक अगर है ना पद्धतीने करून दिली तर त्याच्यामध्ये चूक काय अधिकार आहे तो चांगली गोष्ट आठवण तरी करून दिली म्हणून मला पुढच्या पाच वर्षामध्ये आमच्या श्रद्धाताई निवडून आल्यानंतर पहिल्या कुठले पाच क्रमांकाच्या कामावर हात घालायचं आहे हे मला आठवण करून दिल्याबद्दल मी आमच्या सहकारी मित्र पक्षाला मनापासून आभार मानतो पण मला मुळात याच्यात राजकारण करायचं नाहीये त्या ठाकरे थिएटर थे, ठाकरे थे। सेनेमध्ये ठीक आहे ठाकरे देण्याने आठवण करून दिली असली तरी म्हणून त्यांचेही मी आभार मानतो आणि त्यावेळी येणाऱ्या अडचणी मी तेव्हा एक आमदार होतो पण तरीही मला ज्या काय अडचणी तेव्हा आल्या ते मी कधी ना कधी मी त्याच्या संदर्भात बोलून पण आज ती बोलण्याची आणि रडण्याची वेळ नाही मला पाच वर्षाची संधी या पुढे अगदी निमित्ताने भेटत असेल तर थेटर काय अजून खूप काय सावंतवाडीकरांना दाखवण्याची संधी आज जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माझ्या हातात चालून आलेली आहे आणि त्यामध्ये काय काय चार ठिकाणी जिल्ह्यांदा निवडणूक काय सांगायला कारण त्या विरोधात सगळं मुळामध्ये आमच्या कणकवलीला कणकोलीसाठी हे नवीन नाही सन्मान्य राणेसाहेबांच्या कारकिर्दीमध्ये असंख्य वेळी सगळेजण एकवटलेले आहेत आणि तेव्हा तेव्हा आमच्या कणकवलीकरांनी राणेसाहेबांच्या बाजूला नेहमी राहिलेले आहेत शेवटी राणे साहेबांच्या कणकोलीची ताकद बघा जे कोणाला जमलं नाही शिंदे आणि ठाकरेंना एकत्र आणण्याचं ते राणे साहेबांच्या कणकोलीने करून दाखवलेलं आहे आणि दुसरी बाब अशी आहे कोणी कोणावर इलेक्शन लढावं ह्याच्याबद्दल मला काही आक्षेप नाही प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे प्रत्येकाने मनसोक्त तिथे येऊन प्रचार शेवटी लोकशाही आहे आमची जनता सुज्ञ आहे लोकांनी शहर विकास आघाडी करावी एकत्र यावं बिलकुल मला त्याच्याबद्दल हरकत नाही प्रत्येकाला त्याचं स्वातंत्र्य आहे मी त्या सगळ्या गोष्टीचं स्वागत करतो शेवटी जनतेसमोर आम्ही सगळे मिळून आमच्या विकासाचाच अजेंडा घेऊन जाणार आहे मी तुम्हाला आज ह्या निमित्ताने स्पष्ट करतो कुठेही माझ्या माध्यमातून किंवा आमच्या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून कोणच वैयक्तिक टीका करणार नाही राजकीय टीका पण आम्ही करणार नाही आम्ही एवढंच आमच्या आमच्या भाषणातून आमच्या इंटरव्ह्यूतून आमच्या संवादातून तुम्हाला कळेल की आम्ही कणकवलीसाठी मालवणसाठी वेंगुर्ल्यासाठी आणि आमच्या सावंतवाडीसाठी विकास काय करू पाहतोय एवढंच आमच्या तोंडातून निघणार आहे कोणी कितीही आरोप करून दे तुम्ही कितीही ब्रेकिंग न्यूज चालवा तुम्हाला काय पण आमच्याकडून उत्तर तुम्हाला फक्त विकासाचीच भाषेत मिळणार तुम्हाला चक्रव्यूहात अडकवण्याचा तुम्ही प्रयत्न केले पण तुम्ही चारही उमेदवार का तू म्हणला राजघराण्याला जे काही अपेक्षित लोकांना इतकं नव्हतं राजघराण्यातलाही ते उमेदवारी देऊन तुम्ही सावतला एक वेगळा क्विज दिला वेंगुर्ल्याला गिरफ्तनच काम आहे त्याने वेंगुर्ल्याला राज्यात आदर्श शहर बनवलं कणकोलला तुम्ही स्वतः आहात आणि जे समीर नलावडे करतायत आणि मालवणला अशा चक्रवाह कसा कने भेटणार आहात तुम्हाला माझं पूर्ण नाव माहिती आहे नितेश नारायण राणे आहे चक्रव्यूहला कसं भेदणं हे नितेश नारायण नारायणदाणे हे आम्हा लोकांना आम्ही त्याच्यात पी एच डी केलेली आहे आणि दुसरं तुम्हाला सांगतो भारतीय जनता पक्षामध्ये मी नसतं आम्ही असतो भारतीय जनता पक्षाचे हे सगळे उमेदवार आहेत आमच्या प्रदेश अध्यक्षांनी आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि सगळ्या वरिष्ठांनी मिळून कोणाला कुठे उभं करायचं कोणाला काय संधी द्यावी कुठल्या कार्यकर्त्याला कशी संधी यासाठी आमचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर जी आहेत त्या भागाचे आमचे निरीक्षक आहेत महिला मोर्चा म्हणून आमच्या आहेत आम्ही सगळ्या जणांनी हे लोकांनी सामूहिक पद्धतीने आम्ही म्हणून या सगळ्या जणांना आपण आपल्या पद्धतीने उभं केलेलं आहे आणि जनतेसमोर आम्ही जातो आहोत शेवटी बाबा हुँ? आज येताना बासुंदी घेऊन या ना अग कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना ऐकलं गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी खरं सांगू मलाही खावीशी वाटती <laughs> <laughs> खावी वाटतीये पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण गावचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण डॉट कॉम